नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ची जय्यत तयारी सुरू झालेली आहे आणि याच निमित्ताने आता आपल्या मतदारसंघात कोणता आमदार निवडून येणार याचीही चर्चा होते. तर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये छत्रपती संभाजीनगरमधील संभाव्य उमेदवार आणि आमदार कोण असतील याच्याबद्दल चर्चा करायची आहे. तर आपण सुरू करूया संभाजीनगरमधील लढती. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण वैजापूरपासून सुरुवात करूया. वैजापूरमध्ये सध्या तरी आमदार हे प्राध्यापक रमेश बोरनारे आहेत आणि एकनाथ शिंदेसह शिंदे गटामध्ये जाणारे हे आमदार आहे. खरं तर आर एम वाणी साहेबांचे ते शिष्य आणि आर एम वाणी साहेबांचा जरा दरारा अख्ख्या वैजापूर तालुक्यामध्ये फेमस आहे. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने आक्रमक नेतृत्व उभं राहिलं ते वैजापूरमध्ये. प्रस्थापितांना धक्का देत हे नेतृत्व उभं राहिलं आणि त्यांनी वैजापूरसाठी प्रचंड मोठं काम उभं केलं. आणि याच आर एम वाणींनी निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा त्यांना तिकीट मिळणार होतं त्यावेळेला माघार घेत माझ्या या माणसाला उमेदवारी द्या. आजकाल असं झालंय, खुर्ची कोणाला सोडवत नाही, असे चिटकून बसलेले आहेत गोचिडासारखे की त्यांना खुर्ची सुटत नाही. परंतु या सगळ्यांपेक्षा वेगळे होते आर एम वाणी आणि वाणी साहेबांनी रमेश बोरनारेंना पुढे केलं. खरं तर त्यांच्या मुलाचे, सुनांचे कोणाची नावं ते घेऊ शकले असते, परंतु त्यांनी शिवसेनेसाठी सगळ्यात चांगलं काम करणारे प्राध्यापक बोरनारे सरांचं नाव पुढे केलं आणि बोरनारे सर पहिल्याच निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी निवडून आले. परंतु शिवसेना फुटली, शिंदे गट वेगळा झाला आणि बोरनारे सर हे शिंदे गटामध्ये सहभागी झाले. त्याच्यामुळे यावेळची महायुतीतील जागा ही शिंदे गटाला जाणार आणि बोरनारे सर पुन्हा एकदा आमदारकीला उभं राहणार हे सध्या तरी फिक्स आहे. मग बोरनारे सरांविरुद्ध कोण? तर बोरनारे सरांविरुद्ध सध्या तरी भाऊसाहेब चिकटगावकर हे पूर्ण तयारीला लागलेले या तालुक्यामध्ये दिसून येत आहे आणि या दोघांमध्ये वैजापूरमधील सरळ सरळ लढत होणार आहे. आता गद्दारीमुळे बोरनारे सरांना काही फटका बसतो का, हा मात्र विषय आहे ज्यामध्ये निवडणुकीचे कल बदलू शकतात. परंतु सद्य परिस्थितीत तरी बोरनारे सरांची सध्या तरी वैजापूरमध्ये हवा आहे आणि त्यामुळे त्यांची निवडून येण्याची शक्यता देखील आहे. त्याच्यानंतर आपण दुसरा मतदारसंघ घेऊ, वैजापूरलाच लागून असलेला कन्नड मतदारसंघ.
सगळे आमदार गेले, परंतु एक आमदार ठाकरेंसोबत कायम राहिला, ते म्हणजे उदयसिंग राजपूत. एकदम शांत स्वभावाचं, निर्मळ स्वभावाचं, अत्यंत पोलाईट असलेलं नेतृत्व कन्नड तालुक्याला मिळालं उदयसिंग राजपूतांच्या निमित्ताने. आणि याच उदयसिंग राजपूतांच्या विरुद्ध या वेळेला कन्नडमधून आत्ताच अजित पवार गटामध्ये दाखल झालेले नितीन पाटील निवडणुकीला उभं राहण्याची शक्यता आहे. तर नितीन पाटील आणि उदयसिंग राजपूत यांच्यामध्ये एक सरळ लढत कन्नड तालुक्यामध्ये होऊ शकते. याच्यासोबत या तालुक्यामधून हर्षवर्धन जाधव देखील उभे राहतीलच, कारण कन्नड हे त्यांचं स्वतःचं गाव आहे. त्याच्यामुळे हर्षवर्धन जाधव, नितीन पाटील आणि राजपूत अशी एक तिहेरी लढत कन्नड तालुक्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि आपल्या कामाच्या जोरावरती पुन्हा एकदा निष्ठेच्या जोरावरती, कामाच्या जोरावरती उदय राजपूत राखतात का हा मुख्य प्रश्न आहेच. त्याच्यानंतर आपण वळूया फुलंब्री मतदारसंघाकडे. खरं तर फुलंब्री मतदारसंघामध्ये सगळ्या इच्छुकांना म्हणजे असा पिसारा फुललेला लोकांचा, कारण फुलंब्रीमध्ये दोन नावं शड्डू ठोकून होते कित्येक वर्षांपासून, त्याच्यामुळे दुसऱ्यांच्या बिचाऱ्यांच्या म्हणजे राजकीय भवितव्याचा प्रश्नाचा कोणी विचारही करत नव्हतं. ते दोन नावं होते, एक हरिभाऊ बागडे नाना, जे सध्या राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे, त्यामुळे नाना तर आता बाजूला सरकले, त्यामुळे भाजपमध्ये इतका लोकांना आनंद झालेला आहे, कारण हा मतदारसंघ आता उपलब्ध झाला इतर इच्छुकांसाठी. आणि दुसऱ्या बाजूला होते काँग्रेसकडून कल्याण काळे. या दोघांमध्ये कायम मुख्य लढत फुलंब्री तालुक्याने बघितली, परंतु या वेळेला नाना राज्यपाल म्हणून गेलेले आहेत आणि कल्याण काळे हे लोकसभेमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे इथे आता एक चुरस निर्माण झालेली आहे की तिकीट मिळणार कोणाला. त्यामध्ये मग अतुल चव्हाण, अनुराधा चव्हाण, विलास आवताडे हे सगळेजण इच्छुक आहे भाजपकडून, तर काँग्रेसकडून विश्वास आवताडेंचं एक नाव पुढे येत आहे आणि यांच्यापैकीच कोणासोबत तरी ही लढत होईल. सध्या तरी अनुराधाताई चव्हाण यांचं पारडं थोडंसं जड वाटतंय, म्हणजे भाजपकडून त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे आणि दुसरीकडे विश्वास आवताडे यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळेल. नाना नसल्यामुळे हा गड आता भाजप राखणार का हा प्रश्न आहे आणि काँग्रेस या फुलंब्रीमध्ये मुसंडी मारणार का हाही मोठा प्रश्न आहे. तर इथली लढत ही काटेकी टक्कर होणार आणि फार कमी फरकाने इथे कोणीतरी आमदार बनणार हे मात्र चित्र नक्कीच आहे.
फुलंब्रीनंतर आपण जाऊया सिल्लोड मतदारसंघामध्ये. सिल्लोड मतदारसंघामध्ये अब्दुल सत्तारांचं स्वतःचं हे वाक्य आहे की म्हणजे मी सिल्लोडमध्ये एखादा कुत्रा जरी उभा केला तरी तो पडू शकत नाही, एवढा कॉन्फिडन्स सत्तार साहेबांना आहे. वारंवार मुख्यमंत्र्यांचे दौरे, वेगवेगळे कार्यक्रम आणि कृषी मंत्री राहिलेले आहेत अब्दुल सत्तार, सगळ्या गोष्टी आहे, पण एक फटकळ नेतृत्व आपण ज्याला म्हणतो ते सिल्लोडला लाभलं आणि ते आहेत अब्दुल सत्तार. तर अब्दुल सत्तार आपली जागा राखतील याबद्दल बऱ्याच लोकांना विश्वास आहे, परंतु जालना लोकसभा निवडणुकीमध्ये एक नाव मोठं चर्चेत आलं, ते नाव होतं मंगेश साबळे. आणि हे मंगेश साबळे जायंट किलर ठरतील का? अब्दुल सत्तारांची सत्ता संपुष्टात आणतील का? सत्तारांच्या नावातच सत्ता येतं, हे साबळे खोडून काढतील का, असा एक प्रश्न आता इतर लोकांना निर्माण होतोय. त्यामुळे मंगेश साबळे ही एक मोठी अडचण मे बी अब्दुल सत्तारांना ठरू शकते, कारण मराठा आरक्षणाचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात मंगेश साबळेंचं आंदोलन हे कितीही वेगळे असले आणि त्यांच्यावरती बऱ्याचदा मराठा समाजाने टीकाही केलेली असली, जरांगे पाटलांनाही केलेली असली, तरी मंगेश साबळे यांचं वय पाहता ती आक्रमकता ही त्यांच्या वयाला शोभणारी आहे आणि त्यामुळे कुठेतरी मराठा समाजाचं प्रेम या मुलाला लाभलेलं आहे. त्यामुळे ते सत्तारांची हवा टाईट करू शकता हे मात्र तितकंच खरं आहे. त्याच्यानंतर आपण जाऊया पैठण मतदारसंघामध्ये. पैठण मतदारसंघामध्ये नक्कीच संदीपान भुमरे यांनी खूप मोठी रिस्क घेतलेली होती लोकसभेची आणि ती घेतली ज्या कारणासाठी होतं ते कारण होतं की त्यांना मुलाला आमदार करायचं आहे. त्यामुळे विलास भुमरे इथून उभे राहणार हे जवळपास फिक्स झालेलं आहे. ज्या दिवशी संदीपान भुमरेंचा लोकसभेचा निकाल लागला त्याच दिवशी तिथला युतीचा उमेदवार ठरलेला आहे आणि तो उमेदवार आहे विलास भुमरे. खरं तर आता भुमरेंचा तालुका आहे, लोकसभेमध्ये एवढी मोठी लीड मिळाली त्यामुळे कॉन्फिडन्स सुद्धा आहे आणि एकूणच काय तर पैठणमध्ये विलास भुमरे हे फिक्स आमदार आहेत असं आता जनमानसामध्ये रुजलेलं आहे. परंतु त्यांना टक्कर द्यायला एक व्यक्ती या तालुक्यामध्ये आहे, लोकप्रिय व्यक्ती आहे, ते म्हणजे दत्ता भाऊ गोरडे. खरं तर एक आक्रमक शिवसैनिक म्हणून ज्यांची ओळख आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये राष्ट्रवादीमध्ये गेलेले आणि पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे गटात आलेले दत्ताभाऊ गोरडे विलास भुमरेंना नक्कीच टफ देतील असं एक चित्र पैठण तालुक्यात आहे. त्याच्यासोबत संजय वाघचौरे सुद्धा पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झालेले आपण या तालुक्यात आता बघतोय. त्यामुळे तिहेरी लढत होते की दुहेरी लढत होते हे कालांतराने साधारणतः महिन्याभरामध्ये आपल्यालाही स्पष्ट होईल. परंतु सध्या तरी विलास भुमरेंना हे मैदान पाहिजे तेवढं सोपं नाहीये, कारण दत्ता गोर्डे हे त्यांना अडचणीचे ठरू शकतात. पैठण मतदारसंघ झाल्यानंतर आता आपण येऊया संभाजीनगर शहरातील मतदारसंघांमध्ये. नक्कीच संभाजीनगरचा हार्ट मध्य मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये दोन हजार चौदाला इम्तियाज जलील आमदार होते. खरं तर प्रदीप जयस्वाल आणि तनवानी या दोघांच्या भांडणामध्ये लाभ मिळालेले जे होते ते होते इम्तियाज जलील. हिंदू मतांचं विभाजनावरती इम्तियाज जलील यांचं राजकारण हे खरं तर ठरलेलं आहे. जलील यांचा मतदानाचा कोटा हा ठरलेला आहे. हिंदू मतदार डिवाइड झाला की जलील निवडून येतात हे स्पष्ट आहे. त्याच्यामुळे मध्य विधानसभा मतदारसंघ जो आहे छत्रपती संभाजीनगरचा हा कळीचा मुद्दा आहे आणि यावेळेस तर गोष्टी फार वेगवेगळ्या आहेत, कारण महायुतीमध्ये आता सध्या प्रदीप जयस्वाल आहेत, तर ते स्वतः किंवा त्यांचा मुलगा या निवडणुकीमध्ये उभा राहू शकतो, कारण तब्येतीचं कारण प्रदीप जयस्वाल साहेबांचं आहे. आणि तसं जर असेल तर सध्या शिवसेनेमध्ये असलेले किशनचंद तनवानी यांना उमेदवारी मिळू शकते, कारण तनवानींचं खरं तर बॅड लकच म्हणायला पाहिजे. चौदामध्ये मतदानांचं विभाजन झालं, एकोणीसमध्ये ते प्रदीप जयस्वालांच्या पाठीशी ठामपणे आपला मित्र पिया याच्या बाजूने ठामपणे उभे राहिले. अगदी मतमोजणी केंद्रात सुद्धा अशा मैत्रीची चर्चा अख्ख्या शहरात आणि जिल्ह्यात झाली. आणि तेच प्रदीप जयस्वाल नंतर शिवसेना ठाकरे गट सोडून शिंदे गटात सहभागी झाले. त्यामुळे तनवानी आणि जयस्वाल पुन्हा उभे राहिल्यानंतर जलील हे पुन्हा एकदा विधानसभेमध्ये आपण त्यांना बघू शकतो अशी तरी सध्या शक्यता आहे. त्याच्यानंतर आपण जर पूर्व मतदारसंघामध्ये जर आलो तर सध्या मंत्री असलेले अतुल सावे आणि त्यांच्या विरुद्ध उभे राहणारे जे आहेत ते असतील राजू वैद्य यांचं नाव सध्या तरी चर्चेमध्ये आहे. या दोघांमध्ये सरळ सरळ लढत होईल. सध्या तरी सावेंचं पारडं पूर्व मतदारसंघामध्ये जड आहे, परंतु इथे एम I एमनी दोन्ही वेळेला मागच्या टफ लढत दिलेली आहे. खरं तर राजेंद्र दर्डा खूप काळ या मतदारसंघाचे आमदार राहिले, त्यांच्याकडून खेचून हा मतदारसंघ भाजपच्या कडे गेला दोन हजार चौदा मध्ये आणि राजेंद्र दर्डांचं राजकीय अस्तित्व संपुष्टात आलं असं एक चित्र निर्माण झालं. यावेळेस दर्डा ही पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय होत आहेत अशा बातम्या आहेत. त्यामुळे दर्डा सावे, राजू वैद्य यांच्या भांडणामध्ये एम I एमचं परत लॉटरी लागते की काय अशी एक शक्यता या मतदारसंघात आहे. कारण मतदानाची संख्या जर बघितली आपण आणि फरक जर बघितला तर हे काही होऊ शकतं या मतदारसंघात देखील. शेवटचा आपला मतदारसंघ उरतो तो मतदारसंघ म्हणजे पश्चिम मतदारसंघ. खरं तर ज्यांना मंत्रिपदाची प्रचंड जास्त अपेक्षा आजही जे होप्समध्ये आहेत आणि त्यावरून बऱ्याचदा त्यांच्यावरती वेगवेगळे मीम्सही बनतात ते म्हणजे संजय शिरसाट. खरं तर शिवसेना फुटल्यानंतर शिंदे गटामध्ये गेलेले आणि प्रवक्त्यांपेक्षा बेकार असलेले संजय शिरसाट साहेब हे यांनी मीडियाचं चांगलंच कव्हरेज खाल्लेलं होतं आणि त्यामुळे संजय शिरसाट हे मंत्री बनणार हे जवळपास फिक्स मानल्या जात होतं, परंतु थोडासा धोका झाला त्यांच्यासोबत आणि मंत्रीपद काही त्यांना मिळालेलं नाही. परंतु त्यांच्या बोलण्याने मात्र बरेच शिवसेनेचे पदाधिकारी त्यांच्यावरती थोडे नाराज असतात, कारण किती नाही म्हटलं तरी शिवसेना म्हटल्यावरती ठाकरे या नावाबद्दल प्रेम असणं हे स्वाभाविक आहे. बरेच आमदार शिंदे गटात गेले पण त्यांनी ठाकरेंविरुद्ध उघड उघड काही भूमिका मांडली नाही, परंतु उघड उघड भूमिका मांडणाऱ्यांमध्ये प्रमुख जे होते ते संजय शिरसाट होते. म्हणजे लाभार्थी वेगळे ठरले आणि बोलणारे वेगळे ठरले असं संजय शिरसाटांची गत झालेली आहे. बऱ्याचदा ते नाराज असल्याची चर्चाही होते, परंतु या संजय शिरसाटांविरुद्ध सध्या तरी चंद्रकांत खैरे की राजू शिंदे असा एक पेच ठाकरे गटामध्ये उभा राहिलेला आहे. कारण खैरेंची निष्ठा ही पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे आणि राजू शिंदे सध्याच भाजपमधून ठाकरे गटामध्ये सहभागी झालेले आहे. त्यामुळे राजू शिंदे आणि शिरसाट की खैरे शिरसाट अशी लढत होते हे आता म्हणजे बघण्याची गोष्ट आहे. आपल्याला कालांतराने हे सगळं लक्षात येईलच. पुढचा मतदारसंघ आहे गंगापूर. गंगापूरमध्ये खरं तर प्रशांत बंब दोन हजार चौदा मध्ये अपक्ष निवडून आले आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी भाजपची वाट धरली. हे प्रशांत बंब यांना कोणी चॅलेंज देईल असं वाटत नव्हतं, परंतु दोन हजार एकोणीस मध्ये अंबादास दानवेंनी त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली आणि बऱ्यापैकी प्रशांत बंब यांना ती निवडणूक जड गेली होती, पण भाजपच्या कृपाशीर्वादाने त्यांना ते जमलं. आता या वेळेला मात्र प्रशांत बंब यांच्या विरुद्ध खरं तर सतीश चव्हाण यांनी शड्डू ठोकलेला आहे आणि सतीश चव्हाण फिक्स आमदार होणार अशी बरीच चर्चा सध्या गंगापूर तालुक्यामध्ये रंगलेली आहे. तर सतीश चव्हाण की प्रशांत बंब, गंगापूर निर्णय घेणारच आहे, परंतु सद्य परिस्थितीत तरी सतीश चव्हाणांची हवा थोडी उजवी वाटते प्रशांत बंब यांच्यापेक्षा. तर एकूणच सध्या परिस्थितीमध्ये हे सगळं चित्र आहे. तर आपापल्या मतदारसंघामध्ये नेमकं कोण निवडून येण्याची शक्यता आहे आणि कोण उभं राहण्याची शक्यता आहे त्याबद्दलचा हा व्हिडिओ, विस्तृत व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी दिलेला आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपापल्या मतदारसंघामध्ये कोण निवडून येणार, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
त्याशिवाय जर अजूनही आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशीच माहिती मिळवण्यासाठी, विधानसभा निवडणूक आमच्यासोबत बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.